आज तरुणांचे एवढे प्रश्न आहेत. गेल्या दहा वर्षामध्ये या देशाची सगळ्यात जास्त वाट कधी लागली असेल तर या दहा वर्षामध्ये लागले. बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, जातीयवाद वाढलेला आहे, धार्मिक विषमतावाद वाढलेला आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये अराजकता निर्माण झाली आणि हा देश आता बदलूनच टाकायचा, संविधान बदलून टाकायचं, त्याच्यातले उद्दिष्ट बदलून टाकायचे. जे आमच्या इथल्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सगळा जो बहुजन समाज आहे त्याला एक वेगळ्याच पद्धतीनं दबावाखाली ठेवून कुठली जातीवादी शक्ती, मनुवादी शक्ती जर वर मान काढत असेल तर तुमची माझी आता नैतिक जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊस अभिवादन, कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्याराणी होळकर, शिवशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्या ज्या महामानवांनी तुमच्या माझ्यासाठी आपल्यासाठी आपलं आयुष्य वेचलं त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. संभाजी ब्रिगेडच्या लोकजागर मेळाव्याच्या निमित्तानं संभाजी ब्रिगेडच्या वर्धापन दिनाच्या औचित्य साधून पुण्यामध्ये राज्यस्तरीय लोकजागर मेळावा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुणे शहरात असल्यामुळं आसपासच्या संपूर्ण जिल्ह्याची ताकद सुद्धा त्या मेळाव्याला लागली पाहिजे. आणि सातारा ही आपली खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे, राजधानी आहे आणि इथून सुद्धा संभाजी ब्रिगेडचे विचारांचे सगळे मावळे हे पुण्यामध्ये त्या महामेळाव्यासाठी ताकदीनं उपस्थित राहिले पाहिजे, हा त्या मागचा उद्देश आहे. म्हणून संभाजी ब्रिगेडचे साताऱ्याचे सन्मान्य जिल्हाध्यक्ष रफिकभाई शेख, खंडाळ्याचे तालुका अध्यक्ष मालुसरे साहेब आणि त्यांनी स्वतः सांगितलं की त्यांची चर्चाही झाली की बैठक कुठं असली पाहिजे. नेहमी आपण साताऱ्यामध्ये बैठक घेत असतो किंवा फलटण वगैरे वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये घेतो, परंतु या निमित्तानं खंडाळा तालुक्यामध्ये बैठक घेण्याचं त्या ठिकाणी निश्चित झालं आणि मला सुद्धा आनंद झाला की प्रत्येक तालुक्यात जोपर्यंत आपल्या बैठका होणार नाहीत, आपण त्या पदाधिकारीपर्यंत जाणार नाही, तोपर्यंत संभाजी ब्रिगेड काय करतं, काय भविष्यात करणार आहे आणि काय केलं पाहिजे. प्रबोधनाची चळवळ असेल, शंभर टक्के समाजकारण असेल, परंतु त्याचबरोबर शंभर टक्के राजकारण सुद्धा असेल, हे करण्याची आता आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये खूणगाठ बांधावी लागेल, तशी प्रत्येकाला एक काहीतरी वेगळं करायचं म्हणून या माध्यमातून आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि त्यानिमित्तानं आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी सर्वांचं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं एक साताऱ्याचा संपर्क प्रमुख या नात्यानं, एक प्रवक्ता या नात्यानं आपल्या सर्वांचं हार्दिक शुभ स्वागत करतो. आपण या ठिकाणी बैठकीला त्या ठिकाणी बोलवून सन्मान केला त्याबद्दल तुमचं सुरुवातीलाच आभार सुद्धा याच्यासाठी व्यक्त करतो की आपल्याला आता संख्या वाढवली पाहिजे, आपल्याला लोकांमध्ये जावं लागेल. का संभाजी ब्रिगेडचा पुण्यामध्ये मेळावा घेण्यात येणार आहे? लोकसभेची निवडणूक झाली, जे काही संविधान बदलण्याची भाषा इथली जातीवादी मंडळी करत होती, जी काही या देशामध्ये आता फक्त जातीवाद्यांचीच ताकद निर्माण होणार आहे आणि इथल्या खरी इथल्या महाराष्ट्राची मूळ विचारधारा आहे सगळ्या जाती धर्मांना एकत्र करून, सगळ्या सर्व धर्म समभावाची भूमिका एकत्र करून आज आमचा देश एक भारतीय म्हणून आम्ही एकत्र आलं पाहिजे. असं असताना पुरोगामी महाराष्ट्राची ती पूर्ण त्या ठिकाणी विचारधारा असताना कोणतरी तथाकथित सत्तेवर बसतात आणि महाराष्ट्रात असेल किंवा देशात असेल सत्तेमध्ये बसून ज्या पद्धतीचा माजुरडेपणा करतात त्या व्यवस्थेला छेद देण्याचं काम सुद्धा तुमचं माझं असलं पाहिजे. कारण आपण तरुणाचं संघटन म्हणून ओळखलं जातो. आज तरुणांचे एवढे प्रश्न आहेत, गेल्या दहा वर्षामध्ये या देशाची सगळ्यात जास्त वाट कधी लागली असेल तर या दहा वर्षामध्ये लागले. बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे, जातीयवाद वाढलेला आहे, धार्मिक विषमतावाद वाढलेला आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये अराजकता निर्माण झाली आणि हा देश आता बदलूनच टाकायचा, संविधान बदलून टाकायचं, त्याच्यातले उद्दिष्ट बदलून टाकायचे. जे आमच्या इथल्या अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सगळा जो बहुजन समाज आहे त्याला एक वेगळ्याच पद्धतीनं दबावाखाली ठेवून इथली जातीवादी शक्ती, मनुवादी शक्ती जर वर मान काढत असेल तर तुमची माझी आता नैतिक जबाबदारी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या पद्धतीनं स्वराज्यावर चालून आले, मग ते स्वकीय असतील किंवा परकीय असतील, जागेवर त्यांना एकाचे दोन करण्याचं काम त्यावेळेस शिवरायांनी केलं. आम्ही तर त्यांच्या विचारांचे मावळे आहोत. ढाल तलवारीची लढाई आता नाही, आता ज्ञानाची, बुद्धीची, चातुर्याची आणि आता पंचसत्तेची आहे. संभाजी ब्रिगेड त्याच धर्तीनं काम करतंय. संभाजी ब्रिगेड ज्यावेळेस सामाजिक संघटन होतं, गेली वीस वर्ष झालं आपण काम करतोय, प्रत्येक आंदोलन आपण ताकदीनं करतोय. आता ते किती दिवस करायचं? समाजकारणाचं जर खरं प्रतिबिंब महाराष्ट्राच्या पटलावर कशात असेल तर ते राजकारणामध्ये आहे. म्हणून संभाजी ब्रिगेड राजकारणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी उतरली. आज आपण माननीय उद्धव ठाकरे साहेबांसोबत एक जे खरंच प्रबोधनकार ठाकरेंचा विचार या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत घेऊन जातात त्या शिवसेनेसोबत आहोत. आणि लोकसभेमध्ये एकत्र असताना ठीक आहे, लोकसभेची होती, दिल्लीची निवडणूक होती, आपण सोबत राहिलो, त्यांनी आपल्याला मान सन्मान दिला न दिला आपण त्याच्याशी हे नाही. आपल्या संभाजी ब्रिगेडच्या अध्यक्षांनी ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी आपल्याला जो आदेश दिला की आपल्याला मान सन्मान हा बाजूला ठेवा, आपण महाविकास आघाडीचे घटक आहोत, आता आपल्याला एकत्र मिळून परत ताकद मोठी करावी लागेल, म्हणून आपण लोकसभेला सोबत राहिलो. तुम्ही सुद्धा साताऱ्यामध्ये इथं जे आपले शशिकांत शिंदे साहेब होते त्यांच्यासाठी प्रत्येक जणांनी प्रयत्न केले, यश आलं न आलं हा नंतरची गोष्ट झाली, परंतु आपल्याला या मंत्रालयावर विधानसभेच्या निमित्तानं का असेना, मंत्रालयावर महाविकास आघाडीचा असेल किंवा आपल्या विचारांचा असेल, भगवा फडकल्याशिवाय आपल्याला आता शांत बसायचं नाही. म्हणून ती मुहूर्तमेढ आपल्याला या सातारा राजधानीतून रवण्याचा प्रयत्न करायचा आहे. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, विधानसभेच्या असतील, नगरपालिका महानगरपालिकेच्या असतील, ज्या ज्या निवडणुकामध्ये असेल आपल्याला सुद्धा सन्मानाने संभाजी ब्रिगेडला वाटा मिळाला पाहिजे. त्यासाठी इथं बसलेले असतील किंवा तुम्ही समोरचे सगळे सगळेजण असाल, तुमच्यापैकीच आपल्यातले लोकप्रतिनिधी आता पुढे गेले पाहिजेत. साम दाम दंड भेद, आता मगाशी राऊत साहेबांची आमची चर्चा झाली, ते माथाडीचं काम करतात, ते शिंदे साहेबांचं सांगत होते. मला असं वाटतं आपण त्यांच्यापर्यंत जाऊयात, ते आपल्यापर्यंत येतील की नाही माहित नाही. जसं आता शिवसेनेचे या ठिकाणी ते सर आलेले आहेत, तर या सगळ्यांना एकत्र करून आपण त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांचे जे कोणी वरिष्ठ असतील त्यांच्यापर्यंत पोहोचून जोपर्यंत तुमचा आमचा संवाद आणि समन्वय वाढणार नाही तोपर्यंत हे होणार नाही. म्हणून या संवाद संवादाला अजून मजबूत करण्यासाठी उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा आदित्य ठाकरे साहेब असतील यांच्यापैकी कोणीतरी आपल्या मेळाव्याचे त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे असतील. पुण्यामध्ये तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजता पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरामध्ये महाराष्ट्राला अभिमान वाटावा असा दैदिप्यमान अत्यंत चांगला त्या ठिकाणी एक संभाजी ब्रिगेडचं केडर बेस संघटन काय असतं आणि संभाजी ब्रिगेडची ताकद काय आहे आणि आता आपण सगळे मिळून अजून ती ताकद वाढलेली आहे आणि आपल्याला देश वाचवायचा आहे. आपल्याला जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये जे कोण जातीवादी विष पेरण्याचं काम करतील त्यांचं मुस्काड त्या ठिकाणी दाबून आपण परत एकदा समतेची चळवळ आपल्याला चांगल्या पद्धतीने रवण्याचं काम करायचं. म्हणून माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, अजून आठ दहा दिवस तुम्हाला आहेत, चांगल्या पद्धतीने प्रत्येक तालुक्यातून कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी बांधणी करून सगळ्यांना एकच जर मोठी गाडी करता आली किंवा वेगळ्या वेगळ्या गाड्या असतील, आपलं सातारा जिल्हा संभाजी ब्रिगेडची ताकद उद्याच्या त्या पुण्याच्या मेळाव्याला ताकदीनं असली पाहिजे. आमची अजून चर्चा होईलच आणि त्याचं काय नियोजन करता येईल ते आपल्याला करावंच लागेल. पण हे नियोजन करत असताना तालुकाध्यक्ष असतील किंवा त्यांचे पदाधिकारी असतील, इतर तालुकाध्यक्ष असतील, जिल्हा पदाधिकारी असतील, प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे. इथले तर लोक तिथं येतील, पण तिथले जर आपले नातेवाईक असतील, मित्र असतील किंवा इतर सहकारी असतील, तो कुठलाही असू द्या, तो आपल्या विचारांचा असला पाहिजे. त्या माणसाला तिथपर्यंत आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हा आपल्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी तो मेळावा महत्वाचा आहे. त्याचे दोन तीन कारण आहेत, ते मी मला तुमच्या समोर मांडणं गरजेचं आहे की महाराष्ट्रामध्ये सत्तांतर कशा पद्धतीने झालं हे प्रत्येकाला माहिती आहे. त्याच्या अगोदर अडीच वर्ष महाविकास आघाडीची सत्ता होती. त्याच वेळेस आपण ज्यावेळेस शिवसेना फोडली गेली, गद्दारी गद्दारांनी केली, बंडखोरांनी खतपाणी घातलं आणि जे खोक्यावर फुटले गेले म्हणून उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वातलं सरकार पडलं. पण त्याच वेळेस एक महामारी सारखा मोठा प्रसंग महाराष्ट्रावर असताना सुद्धा या महाराष्ट्रातल्या तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना जीव जिवंत ठेवण्याचं काम त्यावेळेच्या तत्कालीन सरकारने केलं, उद्धव ठाकरे साहेबांनी केलं. सत्तेवरून पाय उतार झालेल्या नंतर सुद्धा त्यांची महाराष्ट्राची नाळ तुटली नाही, परंतु इथली जातीवादी शक्ती इतकी प्रगल्भ झाली, सत्ताधारी मग ते भाजपवाले असतील किंवा शिंदे गट असेल किंवा अजून परत राष्ट्रवादी फोडली गेली, तर ही सगळी मंडळी बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया याच्यावर हे सगळं हे करतायत. पण मला असं वाटतं आपल्याला या सगळ्या ह्याच्यामध्ये भाऊगर्दीमध्ये जरी आपण महाविकास आघाडीचा घटक असलो तरी जिल्हाध्यक्ष म्हणून मग ते रफिक भाई असतील किंवा महिला आघाडी असेल, सगळ्या आपल्या आघाडी असतील, प्रत्येकाला सन्मानाने त्या त्यांच्या सुद्धा बैठकीला बोलवलं गेलं पाहिजे. तसं काम सुद्धा आपल्याला करावं लागेल, आपलं सतत वाजत ठेवावं लागेल. माझं सगळ्यात एक अजून सांगणं, मी मागं पण सांगितलं, त्याच्यानंतर सात आठ महिने झालं बैठक झाले नाही. वेगळ्या वेगळ्या गोष्टीमध्ये आपण महाराष्ट्रभर फिरावं लागतं, त्याच्यामुळं इकडे येणं झालं नाही. परंतु आता परत एकदा संभाजी ब्रिगेडच्या शाखेवर आपल्याला भर द्यावा लागेल. निवडणुका होतील, निवडणुकीमध्ये काय आपण एकत्र यायचं ते येऊ, परंतु या निमित्ताने खंडाळा तालुक्यात असेल, मग हे सगळे पर्यटन स्थळ असतील किंवा हे सगळे मोठे मोठे काही क्षेत्र असतील, तिथं आपल्या संभाजी ब्रिगेडचा बोर्ड लागला पाहिजे. नायगावला आपण ज्यांना कुणाला यायचं असेल आपण आता जाणारच आहोत, तिथं आपली एक शाखा असली पाहिजे. या सगळ्या ठिकाणी संभाजी ब्रिगेड पोहोचली पाहिजे, कारण इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात आणि इथं जर आपलं काही दिसणार नसेल तर असं करून चालणार नाही. सातारा जिल्ह्याचा सुरुवात जर शिरवळच्या त्या नदीपात्रापासून सुरू होत होत असेल तर सातारा जिल्हा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पुण्याकडून येणाऱ्या लोकांचं इथं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं स्वागत असं एखादा बोर्ड लागला पाहिजे. मी बराच वेळेस म्हणलोय, पण तुम्ही केलं न केलं हा नंतरची बाब आहे, पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने तरी आपले होर्डिंग्स लावता आले, कारण सातारा, सांगली, कोल्हापूर पर्यंत किंवा कोकणातून ह्या भागातून काही येणारी माणसं आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत त्या निमित्तानं त्या ठिकाणी झालं पाहिजे. लक्षात घ्या, आपण जर आता लढलो नाही, आपण जर आता एकत्र आलो नाही आणि आपली संख्या वाढवली नाही, संघटन वाढलं नाही, तर मग ही विधानसभा झाल्यानंतर आपलं भविष्य काय असेल याचा विचार करून आपल्याला आता लढणं गरजेचं आहे.
आदरणीय ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब असतील, सौरभदादा खेडेकर असतील किंवा संभाजी ब्रिगेडची सगळी नेते मंडळी असतील, राज्य स्तरावरचे पदाधिकारी आहेत, पूर्ण वेळ फिरतायत, त्यांचा त्यांचा संघर्ष सुरू आहे. तुम्ही आम्ही सुद्धा वेगळ्या वेगळ्या माध्यमाच्या निमित्ताने, वेगळ्या वेगळ्या भूमिकेच्या निमित्ताने आपण भेटत असतो. पण आता हे आपलं प्रेम अजून वाढलं पाहिजे, आपली संख्या वाढली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्या निमित्तानं आपण भेटलोय, बऱ्याच दिवसांनी भेटलोय, आपण सगळेजण नवीन आहात तुमचा संभाजी ब्रिगेड परिवारात आणि मी तुमच्याकडे आलोय, त्यामुळं आपण परत एकदा आपली चांगली वज्रमूठ करून जे पुण्याचा मेळावा होणार आहे त्याचं बारीक सारीक नियोजन करून साताऱ्यामध्ये म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये त्याची कशी जाहिरात करता येईल, सातारा शहरात कसे होर्डिंग्स लावता येतील, सातारा शहरात आणि जिल्ह्यामध्ये कशी चांगली बांधणी करता येईल आणि या निमित्ताने तुम्हाला गाव पातळीपर्यंत जाता येईल किंवा संघटन वाढवता येईल, या निमित्ताने हा सुद्धा प्रयत्न व्हावा. तांबे मॅडम आमचे गेले दहा पंधरा वीस वर्षापासूनचे संबंध आहेत, पण मी इथं पहिल्यांदा त्यांना साताऱ्यामध्ये येऊन भेटतो. संवाद नसला, नुसता संवाद असून उपयोग उपयोग नाही, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे किंवा तिथपर्यंत गेलं पाहिजे. त्या पुण्यात कार्यक्रमाला आल्या तरच भेट होते. याचा अर्थ असेच जर आपण सगळे वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलो, सगळ्यात अजून महत्वाची गोष्ट आहे, ज्या इतर पुरोगामी परिवर्तनवादी संघटना आहेत, इतर समाजाची लोक आहेत, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं गरजेचं आहे, त्यांना विश्वास देणं गरजेचं आहे. या राज्यामध्ये किंवा देशामध्ये सध्या इतकं भयानक वातावरण आहे, लोकांच्या मनात खदखद आहे, जे आपण बघितले लोकसभेच्या निमित्तानं तुमच्या इथं परिवर्तन व्हायला थोडा ताकद कमी पडली असं मी म्हणेल, परंतु ते झालं असतं, शक्य झालं असतं, परंतु काही प्रशासनातली आणि काही सरकारमधली लबाड लोक तिथं फसवेगिरी केली, त्याच्यामुळे कदाचित तो विजयाचा निकाल आला नसेल, परंतु इतर ठिकाणी आला. तो लोकांच्या मनातली ती खदखद आहे, ते आता आपल्याला ओळखणं गरजेचं आहे. मला असं वाटतं इथल्या प्रत्येक निवडणुकांमध्ये आपल्याला, आपण आजपर्यंत जसं शंभर टक्के समाजकारण करत आलोय, राजकारण का करायचं नाही, राजकारण केलं पाहिजे आणि राजकारणाशिवाय जर परिवर्तनाची दिशा नसेल तर ते सुद्धा आपण शोधली पाहिजे. नुसतं लाचारी करून पाठीमागं फिरून सतरंजा टाकण्यापेक्षा आता आपल्याला त्या सत्तेचा वाटा मिळण्यासाठी संघर्ष करावा लागेल असं मला वाटतं. आणि त्याचीच मुहूर्तमेढ आपण तेवीस तारखेला पुण्यामध्ये होण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि ताकदीनं तो कार्यक्रम होणार आहे. आपण सर्वांनी यावं, तुम्हाला जे जे काही अपेक्षित आहे ते ते देण्याचा किंवा तुमच्यातूनच निर्माण करण्याचा प्रयत्न आपण करू. आपण उद्या अजून दोन तीन दिवसांनी येऊन थोडं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी फिरण्याचं काम करू, परंतु तुमची जास्तीत जास्त संख्या पुण्यामध्ये त्या कार्यक्रमाला दिसावी अशी अपेक्षा करतो आणि मी थांबतो. आपल्या काय सूचना असतील, आपल्या काही म्हणजे येण्यासंबंधीच्या असो किंवा आपल्या इथल्या सातारा जिल्ह्यात तालुका स्तरावर किंवा कार्यकर्ता कार्यकर्त्याच्या स्तरावर जर काही सूचना असतील तर आपण त्या बसून चर्चा करूयात आणि एक चांगली बैठक या ठिकाणी आयोजित केली. तुम्ही सगळेजण आलात. ही बैठक नुसती या ठिकाणी हॉलमध्ये बसून किंवा हे करून चालणार नाही, तर आपल्याला संभाजी ब्रिगेडसाठी पायाला बिगरी बांधून बाहेर फिरावं लागेल आणि आपलं संघटन आपलं वाजलं पाहिजे, संभाजी ब्रिगेडचं वाजलं पाहिजे. प्रत्येकाने फक्त संभाजी ब्रिगेडचं काम करावं, आपली जी आपल्याकडे जबाबदारी आहे ते. आपण सगळीकडे जर इतर लोकांचं काम करत बसलो तर ते शक्य होणार नाही, तुम्ही कुणाच्याच होऊ शकणार नाही. आपण जर आपली रेष मोठी ओढली तर आपण आपली विचारधारा त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो आणि परिवर्तन घडवू शकतो असं मला वाटतं. त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे, म्हणून आपण त्या ताकदीनं एकत्र मिळून काम करावं एवढीच आपल्याला अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.